प्रेक्षकांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेत आज तुम्ही हसून हसून लोटपोट होणार आहे, कारण मी तर फार हसले बुवा. त्यासाठी थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. पिंकी म्हणत असते, बापूसाहेबांचं सरकारच पाडून टाकू आपण, ते सुरेखा मावशीचा नाद सोडणार बघा. सासूबाई तुम्ही काय सुंदर दिसताय, मी बघितलं ना बापूसाहेबांची विकेट पडली होती, तुम्ही दिसतातच एवढ्या सुंदर, एकदम फॅन्टॅस्टिक ब्युटिफुल. तेव्हा सुशीलाबाई म्हणतात, काही पण फाजील बोलू नको. पिंकी म्हणते, अहो सासूबाई काय फाजीलपणा, कसले लट्टू झालेत बापूसाहेब तुमच्यावर. अहो सुरेखा मावशीपेक्षा सुंदर दिसताय तुम्ही, फक्त बापूसाहेबांना सहजासहजी घासबीस नका घालू. आता <laughs> सुशीलाबाई म्हणतात, हे घासबाईस काही बोलू नको असं वाईयासारखं काही पण. आता पिंकी म्हणते, नाही म्हणजे सॉरी सॉरी सासूबाई, असे शब्द नव्हते म्हणायचे मला, पण माझं कसं म्हणणं आहे, तुम्हाला हवं आहे ना बापूसाहेबांनी सुरेखा मावशीचा नाद सोडायला, मग तुम्ही अशा रोजच फॅन्टॅस्टिक बनून बसायचं, एकदम भारी दिसायचं. बापूसाहेब तुमच्या मागे मागे करतील आणि तुम्ही त्यांना झुलवत ठेवायचं, मग बघा तुम्ही ते सुरेखा मावशीकडे जातात का. सुशीलाबाई म्हणतात, हे बघ तू असं काहीतरी बोल नको, मला कसं तरी होतं, पुढं काय करायचं ते सांग. आता ही पिंकी म्हणते, तुम्ही एक काम करा, त्या सुरेखाबाईला मालकीन बनायचंय ना, बनू द्या त्यांना मालकीन, तुम्ही सरेंडर करून टाका. सुशीलाबाई म्हणतात, म्हणजे काय करायचं? पिंकी म्हणते, अहो त्यांना मालकीन बनवा आणि सळो की पळो करा, हे असं. आता पिंकीने हे इयरपीस दिलेत, एक इयरपॉड्स असे त्या सुशीलाबाईंना, आणि सांगितले की तुम्ही कानात हे घालायचे. आणि ती सुशीलाबाईंना सांगते की मी जसं बोलेल तसं वागायचं, बोलायचं, प्रश्न विचारायचे नाही, फक्त माझ्यावर विश्वास ठेवायचा. आता या दोघींनी काहीतरी खुसूर पुसूर केलंय, ते आपल्याला ऐकवलेलं नाहीये, म्हणजे काय या दोघी वॉकी टॉकी सारखं बोलणार आहेत त्यावर. पण आता या इयरपॉड्समुळेच खूप गोंधळ झालाय पुढे, <laughs> मजा आली आहे बरं का. आता पिंकी म्हणत असते, अब सुरू होगा खेळ सासूबाई. इकडे ही चित्रा तिच्या खोलीत येते तेव्हा दचकते, कारण तिच्या अंगावरती तिच्या मेकअपचं काहीतरी सामान पडतं. त्या ते आतमध्ये जाऊन बघते तर सत्याने सगळं तिचं मेकअपचं सामान नासधूस केलेलं असतं. चित्रा ओरडते त्याच्यावर आणि म्हणते, हे काय केलं तुम्ही? आता तो सत्या तिच्यावरच ओरडतो आणि म्हणतो, ए बावळट निर्लज्ज बाई, अगं तुला काय समजतं का नाही, डबल ढोलकी कुठली, तू त्या सुरेखा मावशीच्या थराला जाणार आहेस का? तेव्हा आता ही चित्रा म्हणत असते, अहो हे सगळं राहू द्या बाजूला, पण माझं मेकअपचं सामान. सत्या चिडतो म्हणतो, आणि काही कळते का गं तुला मी काय बोलतोय, तुझं तुझं काय चाललंय हे सगळं? पुन्हा जर त्या सुरेखा मावशीच्या सावलीला उभी राहिलीस ना तर बघ आता. चित्रा लगेच धमकी देते त्याला, जाईल मी माहेरी, इथे कोणाला रडत बसायचंय, माझी किंमतच नाही घरात कोणाला. धाकल्या सासूबाईंनी पण मला हकलून दिलं, तुम्ही हकलून द्या, आता मेकअप कसं करू मी? आता सत्या अजून चिडतो, पण तेवढ्यात पिंकी येते आणि म्हणते, अहो धाकल्या सासूबाई आता तरी तुमचे डोळे उघडले का? सत्या दादा तुम्ही बाहेर जा बरं, मी बोलते बिग टॉल जाऊबाईशी. तेव्हा सत्या म्हणतो, पिंकी काही बोलू नको, पालथ्या घड्यावर पाणी आहे, पण बघ बाई प्रयत्न करून. आता ही पिंकी त्या चित्राला समजून सांगते, काय बिग टॉल जाऊबाई, हकललं ना तुमच्या धाकल्या सासूबाईंनी तुम्हाला, अहो त्यांची गरज संपली, आता तरी सावध व्हा ना बिग टॉल जाऊबाई, आपलं कोण आहे परकं कोण आहे याची पारख करायला शिका, सासूबाईंनी तुम्हाला किती जवळ केलं.
सासूबाईंनी माझ्यापेक्षा जास्ती तुमच्यावर जीव लावला आणि तुम्ही अशी परतफेड केली का त्याची? चित्रा म्हणते, काही जीव लावला नाही त्यांनी मला, नेहमी गुलामासारखंच वागवलं मला. पण मला कळलंय आता तुम्ही दोघी सतत असं दाखवता की तुमचं पटत नाहीये, पण त्यांनी तुलाच जवळ केलं ना. मला कधीच काडीची किंमत दिली नाही त्यांनी. त्यांच्यापेक्षा धाकल्या सासूबाई परवडल्या. त्या बोलल्या ना तरी पण त्यांनी मला दागिनं बिगिनं दिलं खुश झाल्यावर. पिंकी म्हणते, हे बघा बिग टॉल जाऊबाई, चुकीच्या माणसांना साथ देऊ नका. आपल्या माणसाला प्रेम द्याल ना तर प्रेमच मिळेल. हे बघा, सावध व्हा आणि स्वतःला बदला. पण ती चित्रा ऐकते का? पिंकी तिला सावध करून निघून गेले. इकडे बापूसाहेब पक्षश्रेष्ठींशी फोनवर बोलताय. त्या पक्षश्रेष्ठींनी बहुतेक यांना झापलं, त्यामुळे तो राग ते धनंजयवर काढताय आणि म्हणताय, जावई बापू तुम्हाला कळतंय का, सगळं संपलं आता. धनंजय म्हणतो, काय झालं बापूसाहेब, शांत व्हा तुम्ही जरा. अरे सुनबाईनी नकार दिला तिथे निवडणूक लढवायला, आता काय करायचं आपण? ही पोरगी काही ऐकेल असं वाटत नाहीये मला, काय करायचं आपण? धनंजय म्हणतो, थांबा जरा बापूसाहेब, निघेल काही मार्ग. अहो बापूसाहेब, राजकारण करायचंय ना आपल्याला, शांत व्हा तुम्ही. पिंकीला पुन्हा तयार करू आपण निवडणुकीसाठी. आता बापूसाहेब म्हणतात, ओ जवाई बापू, आमच्या घरात ना चारी बाजूनी कुचंबणा झाली आहे, दोन गट पडलेत घरात, सुरेखा का सुशीला, कोणाकडे जायचं? आता सुशीलाबाईंना नाराज करू शकत नाही आम्ही सुनबाईला बोलवलं तर. आता धनंजय म्हणतो, हां, आणि तुम्ही सुरेखाबाईला नाराज केलं तर संग्रामकरचे फंड्स तुम्हाला येणार नाही. मग बापूसाहेब म्हणतात, सांगा आता तुम्हीच सांगा काय करायचं. इकडे ही सुरेखा संग्रामला सांगत असते, तू सरकारला सगळ्या बाजूतून कोंडीत आण, त्यांना पैसे देतोय ना तू, बंद कर ती मदत सगळी. आतापर्यंत तू त्यांना करोडो रुपयाची मदत केली आहेस ना, आतापर्यंत जितके चेक दिले असतील ना तू ते सगळे गोठवून टाक, सरकार आर्थिक कोंडीत अडकले पाहिजे. संग्राम म्हणतो, हो आई, पण हे सगळं जे काही घडतंय ना त्याला फक्त आणि फक्त पिंकीच जबाबदार आहे. सुरेखा मावशी म्हणतात, खरं तर त्या सुशीला आणि पिंकीमध्ये विस्तव पण जात नव्हता, पण या पिंकीने तिला बरोबर स्वतःच्या तालावर नाचून घेतलंय. ही पिंकी बनली तरी कुठल्या मातीची? इकडे छबी पण सेम हेच वाक्य बोलते पिंकीला की पिंकी, मला नवल वाटतं बाई तुझं, तू खरंच कुठल्या मातीची बनली आहेस? पिंकी स्माईल करत असते. युवराज म्हणतो, खरंच कारभारीण, आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे. किती सोसावं लागलं तुम्हाला, किती अपमान केला तुमचा आईसाहेबांनी, पण तुम्ही आईसाहेबांवरचं प्रेम नाही कमी होऊ दिलं. पण लक्षात ठेवा एक गोष्ट, ही तारेवरची कसरत आहे. एकीकडे सुरेखा मावशी आणि एकीकडे आईसाहेब यांना सांभाळणं कठीण आहे बरं का. आता इकडे संग्राम सांगत असतो, आई त्या पिंकीला सांभाळणं खरंच कठीण आहे, तू काहीही कर पण पिंकी तुझ्या मार्गात येणार म्हणजे येणार. सुरेखाबाई म्हणतात, म्हणूनच मी सुशीलावर डाव धरला होता ना, मला वाटलं होतं मरून जाईल ती, पण ती सुशीलासारखी बाई पण त्या पिंकीच्या तालावर नाचायला लागली आहे. पण सरकारचं काय, ते पण तायडीवर लट्टू झाले. पिंकीने माझा डाव उधळून टाकलाय सगळा. छबी सुद्धा पिंकीला सांगत असते, पिंकी तू त्या बाईचा डाव उधळलायस ना, त्यामुळे ती बाई काहीतरी करणारच. युवराज म्हणतो, बरोबर बोलताय ताईसाहेब, काय आहे ना आता आपल्याला जादा सावध राहावं लागेल. पिंकी म्हणते, धनी तुम्ही टेन्शनच घेऊ नका, त्यांना काही पण करायला उसंतच मिळणार नाही ना तेवढी. आता तुम्ही पाहाच मी काय करते ते. इकडे सुरेखा म्हणत असते, सरकारांचं या सुशीलाच्या मागे मागे फिरणं माझ्यासाठी धोक्याची घंटा आहे, पण असं काय करता येईल की सरकार स्वतःहून सुशीलाला बाहेर काढतील.
आता हा प्रसंग खूप मजेशीर दाखवलाय. सुशीलाबाई म्हणत असतात, काय बाई वैताग आलाय मला खोलीत बसून, काय दुर्बुद्धी सुचली आणि या पोरीचं ऐकलं मी, हाय एवढीशी पण लई करामती करती. आता त्यांनी ते इयरपॉड <laughs> घातलेले असतात. आता त्यांना पिंकी सासूबाई सासूबाई म्हणत असते. आता या सुशीलाबाई म्हणतात, सासूबाई आली मोठी, आता हिंदीत 4-5 डायलॉग टाकल आणि बडबड करत बसेल, ये ना आता का तुला आमंत्रण देऊ. सुशीलाबाईंना काही पिंकी दिसे ना, त्या इकडे तिकडे बघत असतात. पिंकी फोनमधून बोलत असते. सुशीलाबाई म्हणतात, ए पोरी कल्लापछपी खेळती काय माझ्याशी आता? पिंकी म्हणते, आहो सासूबाई ते वायरलेस इयरपीस मधून ऐकते मी सगळं. <laughs> सुशीलाबाई म्हणतात, हळू बोल ना मग, केवढे ना बोलतेस माझ्याशी. पिंकी म्हणते, अहो सासूबाई मी नाही, तुम्ही मोठ्यानं ओरडताय, ते इयरपीस कानात असले ना की माणूस वरच्या पट्टीत बोलतो. सासूबाई हळू बोला, आता तुम्हाला ते कानातच घालायचे आहेत इयरपीस कंटिन्यू, त्यामुळे हळू बोला. पण आता सुशीलाबाई म्हणतात, ए पोरी ते खड्ड्यात गेले, काय ते कानात ते माझ्या, मला ना डोकं भनभनलंय माझं. आता त्या ते पीस काढून ठेवतात, ते कानातलं काढलंय त्यांनी. आता नेमके तिथे बापूसाहेब आलेत. पिंकी विचार करते, अरे देवा यांनी काढले वाटतं इयरपीस, आता काय करायचं सासूबाईंचं. बापूसाहेब एकदम रोमॅन्टिक होऊन आलेत. सुशीला देवी तुम्ही इथं काय वाट बघत होत्या वाटतं माझी, काय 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 पालट झालाय तुमचा, बोलायला सवडच नाही मिळाली बघा. काय सुंदर दिसताय तुम्ही, कल्पनाच नव्हती आम्हाला एवढ्या सुंदर दिसाल तुम्ही. नाही खरं सांगू का तुम्हाला, आम्हाला चे तरुणपणीचे दिवस आठवले. सुशीलाबाई लाजतात आता. बापूसाहेब म्हणतात, आम्हाला ना परत प्रेमात पडावंसं वाटतंय तुमच्या, या या आपण बसून बोलूयात. आता सुशीलाबाईंना आठवतं की पिंकी म्हणली होती बापूसाहेबांशी जास्त बोलू नका. आता <laughs> त्या मनाशीच बोलत असतात मोठ्याने, त्यांना वाटतं त्यांच्या कानात ते आहे आणि त्या म्हणतात आता काय करू, साहेब आले. पण आता त्यांच्या लक्षात येतं की अरे मी तर कानातून काढून ठेवलंय. बापूसाहेब म्हणतात, कोणाशी बोलताय तुम्ही? <laughs> सुशीलाबाई जरा गोंधळून जातात आणि म्हणतात, ते मी जरा स्वतःशीच बोलतीये, साहेब आले आता काय करावं. <laughs> आता सुशीलाबाई ते इयरपॉड्स बघतात कुठे ठेवलेत आणि ते पटकन घालून घेतात. बापूसाहेब म्हणतात, काय म्हणजे तुम्ही चिडलेले आहेत का आमच्यावर? जाऊ द्या, घरच्याच गोष्टी आहे, काहीतरी कारण असतं. आता ते समोर येतात सुशीलाबाईंच्या, म्हणतात, काय सुशीलाबाई वा वा वा, ते इयरपॉड्स घातले का काय, गाणी बिणी ऐकायला काय तुम्ही लई मॉडर्न झाल्या बाबा. सुशीलाबाई म्हणतात, हां बोल आता. <laughs> बापूसाहेब म्हणतात, काय मॉडर्न झाल्या आता, अरे तुरे पण करायला लागले काय आम्हाला. <laughs> सुशीलाबाई म्हणतात, नाही अहो तुम्हाला नाही, मी गाणं ऐकत होते पण मध्येच फोन राहिला वाटतं. आता सुशीलाबाई पिंकीला कॉल करतात. <laughs> पिंकी म्हणते, सासूबाई कुठे गेल्या होत्या तुम्ही? सुशीलाबाई म्हणतात, ही बोलण्याची वेळ नाही. मग आता बापूसाहेब म्हणतात, नाही आम्हाला कळतंय तुम्ही आमच्यावर रागवल्यात, आमच्यावरचा राग गेलेला दिसत नाहीये. म्हणजे त्या पिंकीशी बोलताय सुशीलाबाई आणि बापूसाहेबांना वाटतं की त्यांच्याशी बोलताय. बापूसाहेब म्हणतात, अहो आम्ही तुमचं कौतुकच करत होतो, नाही गाणं ऐकण्यासाठी ही वेळ नाहीये असं बोलताय तुम्ही, ते कळतंय आम्हाला, सॉरी सॉरी.
पिंकी म्हणते, बापूसाहेब वाटतं समोर, बोलू नका बोलू नका त्यांच्याशी. बापूसाहेब अगदी रोमॅन्टिक होऊन बोलतायत, चला ना सुशीला देवी गाणे नंतर ऐकू, आपण गप्पा मारत बसूयात. सुशीलाबाई त्यांच्याजवळ बसणार तर पिंकी तिकडून सांगत असते, नका बोलू त्यांच्याशी, नका बोलू. सुशीलाबाई कन्फ्यूज झाल्या. पिंकीला म्हणतात का? बापूसाहेब म्हणतात, अहो असं काय करताय, आम्हाला सुशीलाबाईंशी आमच्या गप्पा मारायच्यात ना, काय चुकलं आमचं? आता <laughs> सुशीलाबाई म्हणतात सुरेखा. आता लगेच या बापूसाहेब म्हणतात सुरेखाचं काय घेऊन बसले सिरियसली. पण आता सुशीलाबाई पटकन तिथून निघून जातात. बापूसाहेबांना वाटतं की या चिडलेल्या आहेत. हा प्रसंग खूप छान होता प्रेक्षकांनो, बघताना तुम्हाला जास्ती हसू येईल. तर आता पुढे आपण बघतोय, हा संग्राम सांगत असतो त्याच्या आईला, अगं आई सोपं नाहीये, त्या पिंकीला जर तुला लढायचं असेल ना तर तुला कोणाचा तरी सपोर्ट पाहिजे घरातल्या लोकांचा. तू त्या चित्राला उगाचच बोलून बसली आणि तिला दूर केलंयस तू आपल्यापासनं. सुरेखाबाई म्हणत असतात त्या चित्राचं काही खरं नाहीये, ती बिनबुडाची आधीच. संग्राम म्हणतो अगं आई तेच सांगतोय तुला, ती चित्रा चंचल आहे, ती फायदा दिसला तिथे जाते, पण आपण तिला आपल्याकडून करून घ्यायला पाहिजे कारण तिची कावळ्याची नजर आहे. तू तिच्यावर नसतं ओरडायचं, तू चूक केली आहेस. आधी तरी सुरेखा चिडते संग्रामवर, काय चुकले रे मी? तेव्हा संग्राम म्हणतो अगं आई आपल्या घरात ना म्हणजे या घरामध्ये जेवढी माणसं आपल्या साईडने असेल तेवढी आपली ताकद वाढेल, आपल्याला ती चित्रा साईडला करून घ्यायची आहे, या घरातली माहिती ती चित्राच आपल्याला सगळी सांगल. तेव्हा ही सुरेखा म्हणते तुझं बरोबर आहे संग्राम, तू काळजी नको करूस, त्या चित्रापुढे सोन्याचा मणी जरी फेकला ना तर ती बरोबर आपल्याकडे येईल, तिला मी बरोबर आपल्याकडे वळवते. तर प्रेक्षकांनो इथे तर हा रिव्ह्यू पूर्ण झालाय. पुढे आपण बघतोय पिंकीची आणि सुरेखा मावशीची प्लॅनिंग आणि प्लॉटिंग सुरू झाली आहे. पण आता बापूसाहेबांचं जरा जास्तीच वाढलाय रोमॅन्टिकपणा. ते सुशीलाबाईंना म्हणतात मला असं वाटतंय सुशीलाबाई आपण पुण्यांदा लग्न करावं. <laughs> आता पुन्हा एकदा डॉल्बीला भाऊ बहीण येते वाटतं. पण आता हे बघून सुरेखा जळतीये खूप आणि संग्रामसुद्धा. पिंकी मनातल्या मनात विचार करत असते, सुरेखा मावशी झालं की नाही टॅ टॅ फिश. पण सुरेखा म्हणत असते पिंकी माझीच युक्ती माझ्यावर वापरते काय, आता तुला दाखवतेच मी सुरेखा काय चीज आहे. तर प्रेक्षकांनो असा होता आजचा रिव्ह्यू. आवडला ना तुम्हाला? मग प्लीज वाट बघू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढे लोक बघतात त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यू आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.